नाना पटोलेंना उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं चपराक दिलेली आहे. मॉक पोलसाठी साठ मतं देण्याची मागणी कोर्टानं फेटाळून लावली. अकरा तारखेला मतदानापूर्वी फक्त पन्नास मॉक पोलिंग होणार. सीसीटीव्ही फुटेज देण्याची पटोलेंची मागणी कोर्टानं आता फेटाळून लावलेली आहे. जिल्हा निवडणूक अधिकारी अश्विन मुदगल यांनी त्यांची बाजू मांडलेली आहे आणि यानंतर कोर्टानं नाना पटोलेंची मागणी फेटाळून लावलेली आहे. सीसीटीव्ही फुटेज देण्याची मागणी देखील पटोलेंची फेटाळून लावण्यात आलेली आहे. जिल्हा निवडणूक अधिकारी अश्विन मुदगल यांनी या संदर्भात आपली बाजू मांडली.
नाना पटोलेंना तसं पाहिलं तर हा उच्च न्यायालयाचा बऱ्यापैकी सेटबॅक आपण त्याला म्हणता येईल, झटका म्हणू शकतो आपण त्यांना, कारण ज्या पद्धतीने कालपासून त्यांनी वातावरण तापवलं होतं, किंबहुना अनेक वाहिन्यांवर सुद्धा त्यांनी न्यायालयाने सीसीटीव्हीचं फुटेज त्यांना द्यावं या स्वरूपाच्या बातम्या सुद्धा त्यांनी स्वतः ट्विट आणि रिट्विट केल्या होत्या. या सगळं लक्षात घेता अशी एक वातावरण निर्मिती त्यांनी करून पाहायचा प्रयत्न केला की इलेक्शन प्रोसेस ही विशिएटेड आहे, नागपूरची इलेक्शन मशिनरी ही बायस्ड आहे. या सर्व याला आज नागपूर खंडपीठाने मात्र एक सणसणीत चक्र चपराक लगावली असं म्हणायला हरकत नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.